बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना बालविकास अधिकारी SS Kumawat पर्यवेक्षक यांनी लोणवाडी गावातील महिलांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. ज्या महिला अशिक्षित व गरीब कुटुंबातील आहेत त्या महिलांना लाभ मिळावा, तसेच काही महिला या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून लाडकी बहीण योजनेसंदर्भात जनजागृती करून महिलांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले. कागदपत्रे अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करून ऑनलाईन अर्ज करण्यास सांगितले. लाडकी बहीण योजनेसंदर्भात माजी सरपंच मोहन देठे यांनी महिला मंडळाचे आयोजन केले होते. या आयोजनाने गावातील महिलांना चांगल्या प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली व महिलांकडून चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला आहे.
लोणवाडी गावामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत सर्व महिलांना माहिती दिली. महिलांना कोणकोणते कागदपत्र लागतात आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल याबाबत सविस्तर समजावून सांगितले आणि त्याबाबत महिलांचा इतका व्यवस्थित प्रतिसाद आला आणि महिलांना काय काय अडचणी त्याही त्यांनी अगदी मनापासून विचारलं आणि त्याच्या सगळ्यांची शंका समाधान या माध्यमातून केलेलं आहे. आणि सगळ्या महिलांना आवाहन केलं आहे की त्यांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा आणि सगळ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेऊन आपले
उर्मिला मोहन देठे. आमच्या गावामध्ये महिला लेक लाडकी लाडकी बहिणा योजना सुरू झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी चालू केली आणि कुमार मॅडम आल्या, त्यांनी महिलांना चांगली माहिती दिली व समजावून सांगितलं आणि व्यवस्थित कार्यक्रम पार पडला.
Maharashtra TV 24साठी ज्ञानेश्वर पारधी यांचे रिपोर्ट, जळगाव.